हेची करीतसे विनवणी भवबंधने सोडवावे सकळ देवादी देवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय दान हे जे खळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात वर्षेत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. हेची करीतसे विनवणी भवबंधने सोडवावे सकळ देवादी देवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय दान हे जे खळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात वर्षेत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी.
हेची करीतसे विनवणी भवबंधने सोडवावे सकळ देवादी देवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात वर्षेत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. हेची करीतसे विनवणी भवबंधने सोडवावे सकळ देवादी देवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात वर्षेत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी.
हेची करीतसे विनवणी भवबंधने सोडवावे सकळ देवादी देवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात वर्षेत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. हेची करीतसे विनवणी भवबंधने सोडवावे सकळ देवादी देवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात वर्षेत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी.
हेची करीतसे विनवणी भवबंधने सोडवावे सकळ देवादी देवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळाचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात वर्षेत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. हेची करीतसे विनवणी भवबंधने सोडवावे सकळ देवादी देवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळाचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात वर्षेत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. हेची करीतसे विनवणी भवबंधने सोडवावे सकळ देवादी देवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात वर्षेत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. हेची करीतसे विनवणी भवबंधने सोडवावे सकळ देवादी देवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात वर्षेत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. हेची करीतसे विनवणी भवबंधने सोडवावे सकळ देवादी देवा कृपाळुवाजी जी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा सदाशिवा सहज रूपा. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्पर मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ. विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो. प्राणिजात वर्षेत सकळ मंगळी.